नमस्कार मैत्रिणींनो, अस्मिता युनिक रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे अगदी चमचमीत अशी कोकणी पद्धतीची सुकट जी आमच्या घरी बनवलेली जाते. त्यासाठी गॅसवरती मी एक कढई ठेवली आहे तापत आणि त्याच्यामध्ये मी ही बघा ही एक बाऊल सुकट एक वाटी स्वच्छ निवडून घेतली आहे सुकट आणि आधी मी भाजून घेते आहे. सुकट जरा दोन तीन मिनटं व्यवस्थित भाजून घेतली की त्याची जी नाकं असतात, पाय असतं बारीक, ते सगळं निघून जातं. सो दोन तीन मिनटं जरा अशी भाजी करपवायची नाही आहे, भाजून घ्यायची. ताटामध्ये घेतली आहे आणि छानपैकी आता मी ती पाकडून घेते आहे. हे बघा ताटामध्ये घेऊन. ही माझ्या आजीची रेसिपी आहे, आईची माझ्या. आणि आता ही पाकडून घेतल्यानंतर ऑलरेडी मी निवडली होती, तरी पण मी आता एकदा भाजून घेतल्यानंतर पाकडली आणि ती पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे. आता कढईमध्ये, त्याच कढईमध्ये मी तेल घेतलं आहे दोन तीन चमचे. तेल जरा व्यवस्थित तापलं की मी ते त्याच्यामध्ये जो बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहे. ही एक वाटी भरून मी सुकट घेतलेली, त्याच्यासाठी मी जवळजवळ पाऊण वाटी चिरलेला कांदा घेतला, म्हणजे एक मोठा कांदा घेतला आहे. कांदा जरी कमी जास्त केला तरी चालू शकतो. आणि मध्यम गॅसवरती व्यवस्थित मी तो परतवून घेते. कांदा करपून द्यायचा नाही आहे, व्यवस्थित चमच्याने परतवत परतवत तो असा गोल्डन कलरवरती मऊ होऊन द्यायचा कांदा. आता तो बारीक गॅसवरती मी कांदा ठेवून ही पाण्यातून ठेव पाण्यात जी सुकट मी भिजत ठेवली होती भाजलेली ती स्वच्छ धुवून घेते. असं दोन तीन वेळा पाणी चेंज करून स्वच्छ ही सुकट धुवून घ्यायची आहे. मस्तपैकी व्यवस्थित धुवून घ्यायची आहे स्वच्छ. सुकट पण ही माझी गावची आहे. त्याच्यानंतर कांदा थोडासा नरम झाला की त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी म्हणजे एक मध्यम आकाराचा टॉमॅटो, लालसर टॉमॅटो टाकला आहे पिकलेला चांगला. आणि पुन्हा मी व्यवस्थित हे दोन्ही मध्यम गॅसवरती व्यवस्थित परतवून घेतले. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, मीठ एक चमचा, मसाल्याच्या डब्यातले चमचे आहेत माझे हे, टाकून व्यवस्थित पुन्हा परतवून घेते, जेणेकरून टोमॅटो आणि कांदा व्यवस्थित नरम होईल मीठ आणि हळद टाकल्यानंतर. त्यानंतर ही एक मोठी मिरची मी बारीक कापून घेतली आहे, कमी तिखटाची मिरची. मिरचीमुळे ना सुक्या मच्छीला खूप छान असा फ्लेवर येतो, छान चव लागते.
मी ही कमी तिखटाची मिरची टाकली आहे कारण मी आता या सुकटीमध्ये तिखट टाकणार आहे. हे बघा, व्यवस्थित चांगलं मऊ असं परतवून घ्यायचं आणि त्यानंतर तुमच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये आपले घर घरची जी पावडर असते तिखट मसाला ते टाकलेला आहे. एक चमचा तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. सो आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता ही मी सुकट व्यवस्थित घट्ट पिळून ही दोन तीन वेळा मी धुवून घेतली होती पाणी बदलत आणि आता ही घट्ट पिळून मी या मसाल्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा छानसा सगळा मसाला आणि सुकट मी एकत्र परतवून घेते आहे. छानशी सुकट परतवून घेतली की मी याच्यामध्ये दोन तीन कोकमं टाकते आहे. चिंचही टाकू शकता, चिंचेची पण चव छान लागते आणि कोथिंबीर. सो प्रत्येकाकडे वेगवेगळ्या प्रकारे सुकट बनवली जाते. आमच्याकडे चिपळूण साईडला या प्रकारे मोस्टली सुकट बनवली जाते आणि आमची आई अशीच बनवायची आहे सुकट. व्यवस्थित अशी सगळं छान परतवून घेतली आहे आणि झाकण ठेवून, सॉरी गॅस माझ्याकडून चुकून बंद झाला होता. सो गॅस अगदी मंद आचेवर मी एक दोन मिनटं हे बघा वाफ काढून घेतली आहे आणि मस्तपैकी अशी चमचमीत सुकट तयार झाली आहे. सो मस्त झाली ना सुकट. सो माझं ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.